उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी, आज दरबारचा उत्सव गुरुद्वादशी तथा श्रीपाद श्रीवल्लभ यांचं निज धामात जाण्याचा दिवस. आपण आत्ताच आरतीपूर्वी श्री गुरुचरित्र अध्याय क्रमांक 9 याचं पठन श्रवण केलेलं आहे आणि हा भक्तियोग आपल्या अंतःकरणात साठवण्यासाठी साधारण 16व्या शतकामध्ये हा गुरुचरित्र ग्रंथ सरस्वती गंगाधरांनी देशातल्या आर्त पीडित, दुःखित, मुमुक्षित या सर्व साधकांना तो उपलब्ध करून दिला आणि तदनंतर त्याचं 1992 साली परत शुद्धीकरण करून सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये वेळ, समय याच्या असणाऱ्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्याचं परत शुद्धीकरण करण्याला संधी मिळाली आणि आज जगतामध्ये या गुरुचरित्राला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे की ज्यामुळं जीवनात न सुटणाऱ्या समस्या केवळ श्री गुरुचरित्र 7 दिवस वाचल्यानं, पठणानं, चिंतनानं त्याचं निवारण तथा निराकरण होतं. म्हणून अशा पाचव्या वेदाचं आपण प्रतिमहा त्याचं पठण करावं, त्याचं मनन करावं, त्याचं चिंतन करावं. या कार्याचे स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिठले महाराजांनी या उपक्रमाला या कार्यातून सुरुवात केली. सुमारे शतकभर देशाची पायपीट करून भांबावलेल्या आणि उद्ध्वस्त झालेल्या प्रापंचिक मनांना श्री स्वामी समर्थ ही ऊर्जा दिली आणि आज या ऊर्जेतून कोट्यवधी लोकांचं कल्याण झालेलं आहे, त्यांना चांगल्या अनुभूती आलेल्या आहेत, ते समस्यामुक्त, चिंतामुक्त झालेले आहेत. म्हणून अशा साधक सेवेकऱ्यांनी याचा प्रसार प्रचार करावा. स्वतः रोज 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचावेत, 11 माळा श्री स्वामी समर्थ जप करावा, पंचमहायज्ञ करावेत, दिव्यानं दिवा लावावा, ज्योतीनं ज्योत लावावी आणि महिन्याकाठी कमीत कमी 11 कुटुंब सेवेकरी करावेत.
आपण ही विचारसरणी घेऊन जगतामध्ये सर्वांपर्यंत स्वामी महाराजांचं कार्य पोचवावं, हाही संदेश आपण आजच्या उत्सवाच्या निमित्तानं सर्वदूरपर्यंत पोचवावा. कार्य हे सर्वदूर पोचलेलं आहे, साता समुद्रापलीकडे पोचलेलं आहे, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणून आपण मागाशी पुष्पांजलीत तत्वाचा लव मागमुसन दिसे धुंडोणी सत्वातही, यात सारा अर्थ भरलेला आहे. अनेक लोक अनेक ठिकाणी देवदर्शनाला जातात, नवस कबूल करतात, काय करायचं करतात, परंतु त्या ठिकाणी तत्व आहे का याचंही चिंतन करणं गरजेचं आहे. म्हणून तत्वाचा लव मागमुसन दिसे धुंडोणी सत्वातही, यावर खूप मोठे प्रबंध तयार होतील. परंतु अलीकडे वाचनशक्ती, मननशक्ती, चिंतनशक्ती नव्या पिढ्यांची फार कमी झाल्यामुळं आपणाला कमी वेळात महत्त्वाचं मार्गदर्शन वाचण्याला, ऐकण्याला संधी मिळावी म्हणून आपण स्वामी चरित्राचं सुद्धा शुद्धीकरण करण्याला संधी मिळाली. जे पूर्वी 2 तास लागायचे, आज 1 तासात तुम्ही वाचन, मनन, पठन करू शकता. तीच अवस्था दुर्गा सप्तशतीची आहे, तीच अवस्था मल्हारी सप्तशतीची आहे, तीच अवस्था श्री छोटा नवनाथ ग्रंथाची आहे. हे सर्व ग्रंथ आपलं जीवन बदलू शकतात. म्हणून ग्रंथ समजले तर संत समजतील, संत समजले तर भगवंत कळेल. म्हणून ग्रंथ, संत आणि भगवंत याचा मेळ घालण्याचं काम या कार्यातून राज्यात आज हजारो सेवा केंद्र आहे आणि त्याची मांग एवढी आहे की आपण सर्वजण खूप कमी पडत आहोत. सर्वांपर्यंत स्वामींचं कार्य पोचवणं ही फार मोठी भूक आम जनतेला लागलेली आहे. म्हणून त्यांना योग्य मार्गदर्शनाची नितांत जरूर आहे आणि हे मार्गदर्शन आपण सर्वांनी एकमुखी करावं, सातत्यानं करावं आणि या मार्गाची जी काही पथ्ये आहेत, शाकाहारी राहणं, निर्व्यसनी राहणं, ही पथ्य नवीन पिढ्यांपर्यंत पोचवणं आणि त्यांना त्यातून आदर्श नागरिक, निर्व्यसनी पिढी, सदाचारी पिढी यातून जर आपण निर्माण केली तर या देशातले वृद्धाश्रम बंद होतील आणि वृद्धाश्रम मुक्त भारत या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये आपणाला बघायला मिळेल. आज जगतामध्ये खूप वाईट अवस्था आहे. आगामी या 2 महिन्यात अतिवृष्टी राहणार आहे, मोठ्या प्रमाणात भूकंप आहे, मोठ्या प्रमाणात भूस्खलन आहे, मोठ्या प्रमाणात मोर्चे, दंगली, तिसरं महायुद्ध या सगळ्या घटना घडणार आहेत. हा काळ जगासाठी, देशासाठी आणि राज्यासाठी अजिबात अनुकूल नाही, हे पण आपण लक्षात ठेवावं. म्हणून या आगामी 2 महिन्यामध्ये आपण सतर्क राहून केवळ स्वामींचं जर चिंतन आपण केलं आणि त्यांचे पाय धरले तरच आपला निभाव लागेल, अन्यथा पुढे न बोललेलं बरं. म्हणून यासाठी हा सर्व खटाटोप या कार्यातून सातत्यानं स्वामी सेवेचा या कार्यातून आपण सर्वजण करत आहात, करणार आहात आणि करावं लागणार आहे. त्या दृष्टीनं मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आजपासून, कालपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. काल वसुबारस सायंकाळी गोवत्स पूजनानं सुरू झालेली आहे. आज दुपारनंतर धन्वंतरी देवांचे डॉक्टर, देव आजारी पडले की पटकन धन्वंतरी त्यांना बरं करतात, आणि आजचे धन्वंतरी डॉक्टर आहेत माणसांना बरे करणार, म्हणून तो धन्वंतरीचा दिवस आहे. आणि खरे जे डॉक्टर आहेत ते आजही धन्वंतरीची पूजा केल्याशिवाय रुग्णाला हात लावत नाही, रोजीला. म्हणून त्यांनी रोज धन्वंतरीचं स्तवन पूजन करावं. निश्चितपणे त्यांच्या हाताला असं यश मिळेल, असा आशीर्वाद मिळेल की तो दवा दिल्यानं तो रुग्ण लवकर बरा होईल. असा आशीर्वाद धन्वंतरी डॉक्टरांना देत असतात. तो दिवस आज आहे. उद्या परवा 3 ते 4 दिवस पुढील प्रमाणे दीपावलीची आपण पूर्वतयारी करत आहोत. नरक चतुर्दशी आहे, त्यानंतर दिवाळी आहे मंगळवारी, त्यानंतर पाडवा आहे, दुसऱ्या दिवशी भाऊबीज आहे. हे सारे उपक्रम हे 5 दिवस दिवाळीचे आपण सातत्यानं करत असतो. तो वैयक्तिक मुद्दा आहे, परंतु यावर सामुदायिक आध्यात्मिक बोलताना हे मुद्दे तर आपण प्रत्येकजण वैयक्तिक करू शकतो, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगण्याची जिम्मेदारी आपली आहे की दिवाळी अशी करावी, असे सणवार व्रत वैकल्य करावेत, हे सांगण्याची मात्र आपली जिम्मेदारी आहे, करून घेण्याची जिम्मेदारी आहे. म्हणून या कार्यानं या मार्गाचा अंतरंग 18 विभागातून जनतेपर्यंत पोचवण्याचं सातत्यानं प्रयत्न चालू आहे की जेवढे आमचे गुरुजन प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे मूल्यशिक्षणाची, गर्भसंस्काराची, शिशुसंस्काराची जिम्मेदारी आहे. का तर उद्या आदर्श पिढी, आदर्श नागरिक घडावेत हा त्यामागचा उद्देश आहे.
पुढचा विभाग प्रश्न उत्तर प्रतिनिधी आहेत की अडलेले पिडलेले मुमुक्षित दुःखित जे आहेत त्यांना इथे गुरुवार रविवारी विनामूल्य मार्गदर्शन करण्याची संधी मिळालेली आहे. तर पुढचा विभाग डॉक्टरांचा आहे. इथे प्रति गुरुवार रविवारी शेकडोनं cancer रुग्ण येतात आणि तो cancer बरा होण्याचा दवा इथे उपलब्ध आहे. अर्थात स्वामींची कृपा असेल तर तो रुग्ण 100% ठणठणीत बरा होतो आणि आतापर्यंत सुमारे दशकामध्ये 2 लाखापेक्षा अधिक रुग्ण cancer चे या दव्यानं बरे झालेले आहेत. आपण एवढंच आहे, जाहिरात करत नाही. लोक एवढं करतात, सांगतात एवढं. आणि सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत असताना मराठवाड्यात गेल्या 15-20 दिवसापासून समस्त सेवेकरी, समस्त सेवा केंद्रांवर एक जिम्मेदारी दिलेली आहे. त्यांना अन्न, वस्त्र, औषधं सातत्यानं पुरवण्याचं काम बिनबोभाट चालू आहे. टीव्हीवर कदाचित येईल नाही येईल, परंतु हे सातत्यानं हा मानवधर्म आहे, ही माणुसकीची संस्कृती आहे आणि हे आपणाला आपला हातभार त्यापर्यंत पोचवणं क्रमप्राप्त आहे. आपल्या ताटातलं एक घासभर अन्न दुसऱ्याला आपण द्यायचं आहे, ही माणुसकीची संस्कृती आहे. आणि हे काम आता सध्या खूप वेगानं राज्यात सर्वदूरपर्यंत चालू आहे. मराठवाड्यात नुकसानग्रस्त भागामध्ये सर्व शेतकऱ्यांची अमरित नुकसान झालेली आहे. एका कपड्यानिशी ते जीवन जगतायत. घरं गेली, दारं गेली, शेती गेली, पिकं गेली, होतं नाही ते झालं. अशा हीनदीन झालेल्या कुटुंबियांना आपण मदत करणं हा माणुसकी धर्म आहे. म्हणून त्यासाठी आपण वाटेल ते प्रयत्न करावेत आणि त्यासाठी आपण त्यांच्या मदतीला धावून जावं, त्यांना मदत करावी, हा माणुसकीचा धर्म आहे आणि हा आपण टिकवणं क्रमप्राप्त आहे. असे 18 विभाग या कार्यात कार्यरत आहेत. त्यात पुढचा विभाग वास्तुतज्ञ आहे, कायदेशीर सल्लागार विभाग आहे, krushi प्रतिनिधी आहे, मराठी अस्मितेत आणि अंतर्गत काम करणारे अनेक विभाग आहेत. त्यात पर्यावरण प्रकृती विभाग आहे, याज्ञिकी विभाग आहे, सुनामी येऊ नये म्हणून तो ध्वज लावायला आपण सांगतो, भूकंप येऊ नये म्हणून ते भूकंप यंत्र आपण स्थापन करायला लावलेलं आहे. आगामी काळामध्ये 8 ते 10 रिश्टर भूकंप देशात आणि जगात होणार आहे.
काहीच राहणार नाही. परंतु स्वामींजवळ अशी जादू आहे, तुम्ही जर ते यंत्र गावागणिक लावलं, त्या भूकंपाची तीव्रता खूप कमी होऊन ती 1.5 ते 2 रिश्टरपर्यंत खाली आणता येते. एवढं सामर्थ्य स्वामींचं आहे. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, घटना घडणार आहे, तीव्रता कमी करण्याचं सामर्थ्य स्वामींमध्ये आहे, हे कृपया लक्षात ठेवावं. आणि या साऱ्या प्रतिकूल परिस्थितीचा सामना प्रतियुगामध्ये मानवजातीला करावा लागतो. देरे हरी पलंगावरी इतकं सोपं नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचा सामना करणं हे मानव कर्तव्य आहे. अशा अनेक यापूर्वी अनेक युगात अशा अनेक अडीअडचणी, नैसर्गिक आपत्त्या या देशानं जनतेनं बघितलेल्या आहेत, यात काही वेगळेपणा नाही. परंतु आगामी येणारी ही दिवाळी सण आपणा सर्वांना सुखाची, समृद्धीची, यशाची, आरोग्याची, कर्तृत्वाची आपणाला जावो, आपल्या हातून जनतेची सेवा घडो आणि दिव्यानं दिवा लागो. म्हणून आपण पंक्ती लावतो. हे 5 दिवस अंधकाराचा नाश करून प्रकाशमय जीवनाकडं जाण्यासाठी हा सर्व खटाटोप या कार्याच्या अंगभूत केला जातो. राज्यात आज हजारो सेवा केंद्र असतील, त्यांनी त्याची कास धरावी. आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकात, याची आपण कास धरावी. महिन्याकाठी 10 सेवेकरी आपण घडवावेत, 10 कुटुंब आपण घडवावेत, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च या दिवाळीच्या आपणा सर्वांना मनापासून अंतःकरणपूर्वक शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. सर्वप्रथम प्रार्थना होईल. प्रार्थनेनंतर नंबर 1च्या गेटनं प्रथम भगिनी स्वामींना नमस्कार करतील. पलीकडे महाप्रसाद देण्याचं प्रयोजन केलेलं आहे, म्हणून आधी महिला दर्शन घेऊन नंतर पुरुष वर्ग नंबर 2च्या गेटनं दर्शनाला येतील आणि आपणाला पलीकडे महाप्रसादाची सोय केलेली आहे. कृपया आपण महाप्रसाद घेऊन जावं. पुनश्च आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.